अंबड व सातपूर एमआयडीसीमध्ये 130 कंपन्यांनी अनधिकृत बांधकाम तसेच अतिक्रमण केलेले आहे, ते काढावे यासाठी समाजसेवक संतोष शर्मा यांनी काही महिन्यांपूर्वी उपोषण आंदोलन केले तसेच मोर्चा देखील काढला. मात्र समाजसेवक संतोष शर्मा यांना वारंवार अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे तसेच आश्वासन मिळत होते. मात्र अधिकाऱ्यांनी कोणतेही अतिक्रमण काढलेले नाही. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात समाजसेवक संतोष शर्मा हे सामूहिक आत्मदहन विधानभवनासमोर करणार आहेत आणि त्याच विषयाची माहिती त्यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
घटनाबाह्य अध्यक्ष निमाचे आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी सर्व MIDCमध्ये अशी चर्चा पसरवलेली आहे. त्यांचे पुढे मागे फिरणारे जे कार्यकर्ते त्यांच्यातर्फून असा निरोप पोचवत आहे सगळ्या उद्योजकांना की अतिक्रमण संदर्भात संतोष शर्मा यांचा आम्ही बंदोबस्त केला आहे, पण निमाचे अध्यक्ष आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांचेसुद्धा कंपनीचे कागदपत्र आमच्या हातात आहे, यांचंसुद्धा आम्ही अतिक्रमण काढू, त्यांनासुद्धा आम्ही अतिक्रमणासाठी पाठबळ देणारे जे पण मंत्री संत्री असतील त्यांचासुद्धा आम्ही त्यांचा खुलासा करू. उद्योगमंत्र्यांनी अतिक्रमण काढायचे आदेश दिलेले, मुख्यमंत्र्यांनी पण अतिक्रमणाला पाठिंबाला बळ देणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही पावसाळी अधिवेशनात 100% आम्ही समूहाने आत्मदहन करणार.
पण वारंवार आपलं आंदोलन उपोषण करण्याची वेळ काय येते?
आश्वासनं देतात, आश्वासनं देऊन तारीख मागतात, वेळ मागतात, वरतून मंजुरी आणायला सांगतात की वरतून मंजुरी आली की आम्ही अतिक्रमण काढणार. आज 400हून अधिक अतिक्रमण आहे असं ते सांगतात स्वतः तोंडाने. पण जे छोटे मोठे उद्योजक आहे, मोठे उद्योजकांनी अगर अतिक्रमण काढलं तर छोटे मोठे तसं जरूर काढतील. आज पूर्ण नाशिक शहरामध्ये अतिक्रमणच्या मोहीम चालू आहे, तर यांचं का नाही? गोरगरिबांचं अतिक्रमण काढतात, उद्योजकांचं अतिक्रमण कोण काढत? ते कोणाच्या नजरात का नाही येते? 130 कंपन्या आहे नाशिकमध्ये. अंबड आणि सातपूर या दोन्हीही आज नामचीन इंडस्ट्री म्हणून ओळखले जाते. जिंदलचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, 60 तास आग लागूनही त्याचा पर्याय नाही निघाला. तर अंबडमध्ये एखाद्या वेळेस काही झालं तर याला जबाबदार कोण राहील?
आपण थेट नियमा आयमा अध्यक्षांवर आरोप केलेले आहेत.
घटनाबाह्य अध्यक्ष निमाचे आशिष नहार आणि आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी सर्व MIDCमध्ये अशी चर्चा पसरवलेली आहे. त्यांचे पुढे मागे फिरणारे.